लातूरच्या अहमदपूरमधून मराठा आंदोलकांसाठी पंचवीस हजार भाकऱ्या भरलेला टेम्पो मुंबईकडे रवाना झालाय. मुंबईत मराठा आंदोलकांची खाण्यापिण्याची गैरसोय होते आणि यासाठी गावागावातून आता मदतीचे हात पुढे येत आहेत. पाहूयात.
एकोणतीस तारखेपासून मराठा आंदोलक मुंबईमध्ये आहेत आणि मुंबईमध्ये जर बघितलं तर मराठा आंदोलकांसाठी आज खाण्यापिण्याची मोठी तारांबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यामधून भाकरीचे गठ्ठे बांधून हा टेम्पो भरून निघालेला आहे. अ, आपल्यासोबत मराठा बांधव आहेत. मला सांगा, हा टेम्पो भरून ज्या भाकरी जात आहेत तर किती गावातल्या भाकरी आहेत, किती भाकरी आहेत आणि या घेऊन जाण्यामागचं कारण काय आहे?
आज कालपासून एकोणतीस तारखेपासून मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे. मुंबईमध्ये आज तिथल्या आंदोलन आंदोलकांसाठी तिथले पूर्ण हॉटेल बंद आहेत, पाण्याची व्यवस्था नाही किंवा त्यांना बाथरूम करायची सुद्धा व्यवस्था नाही, राहण्याची कुठलीच व्यवस्था नाही. आज रेल्वे स्टेशनला माणसं थांबतात, कुठं पण माणसं थांबतात, पण आज जेवण आवश्यक आहे. तिथून आज आवाहन करण्यात आलं की आम्ही तिथं उपाशी मरत आहेत. एक समाज बांधव म्हणून आज आमच्या पाच सहा गावातल्या लोकांनी की असा संकल्प केला की आपण पाच पाच घागरी भाकरी प्रत्येकाच्या घरातून आपण ठेचा, कांदा वगैरे जे काही आपल्याला देता येईल त्या हिशोबाने आपण द्यायचे. तर आज पंचवीस हजार भाकरी आम्ही पाच सहा खेड्यामधून गोळा करून आज पाठवत आहोत. एक शंभर पाण्याचे बॉक्स आज आम्ही या ठिकाणाहून पाठवत आहोत. तरी माझ्या माझी समाज बांधवाला सर्वांना विनंती आहे, आज सहा गावांनी केले तर उद्या आणखीन तीन चार गाव तीन चार गाव असे मिळून आपल्याला हे आंदोलन जितके दिवस चालू राहील तितके दिवस आपल्याला अन्न पुरवठा करायची ती जबाबदारी आपली आहे. आज आपण इथं राहतो, तिथले बांधव आपले उपाशी नाही मेले पाहिजेत, याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या समाजाची आहे. आज आपण हे करावं एवढी माझी विनंती माझ्या समाजाला आपल्या माध्यमातून राहील.
एकंदरीत जर बघितलं तर लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातून प्रत्येक गावागावातून जोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे तोपर्यंत दररोज असाच टेम्पो भरून मुंबईच्या दिशेने भाकरी आणि पाणी, ठेचा, चटणी जे मिळेल, जे सोय करता येईल अशा पद्धतीनं टेम्पो भरून अहमदपूर तालुक्यातून जाणार आहे. Trisharan Mogaonkar, N D T V Marathi, Latur.